लोकनेते दत्ताजी पाटील प्रतिष्ठान लासलगाव मागच्या 19 वर्षापासून सुरुची मिठाई हा उपक्रम लासलगावमध्ये राबवत असते, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी, त्यांच्या घरीही दिवाळीचे पदार्थ जावेत. कारण आपण जर बघत बघत असू आजूबाजूला तर वृष्टीमुळे, अतिवृष्टीमुळे जी काही अडचण शेतकऱ्यांची होत आहे, किंबहुना याच परिस्थितीमध्ये शेतीच्या संबंधामध्ये सर्व सीझनचं काम शेतकऱ्यांचं सुरू असतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना दिवाळीचे मिठाई घरी बनवणं शक्य होत नाही आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये ते परवडतही नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या सर्व गोष्टींचा विचार करून लोकनेते दत्ताजी पाटील प्रतिष्ठानचे सर्व स्वयंसेवक एकत्र येऊन हा उपक्रम राबवत असतात, ज्यामध्ये ना नफा ना तोटा या पद्धतीने जो माल आलेला आहे तो तशाच दरामध्ये समोर देऊन टाकणे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि परिसरातील, ग्रामीण परिसरातील गरिबांची दिवाळी चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी हा उपक्रम आम्ही राबवत असतो. दरवर्षी या उपक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. यावर्षी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांनी यामध्ये दिलेला आहे आणि आतापर्यंत 80 टनापेक्षा जास्त मालाची विक्री ना नफा ना तोट्यावर झाल्याचा विक्रम या प्रतिष्ठानच्या नावाने यावर्षी होत आहे. धन्यवाद.